कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
ऑपरेशन सिंदूर मुळे कोलाड आंबेवाडी नाक्यावर जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी, एकमेकांना पेढे वाटून साजरा केला आनंद. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे आपल्या भारतीय सैन्यदलांनी पाकिस्तानात जाऊन हवाई हल्ला करत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. या निमित्ताने रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील कोलाड आंबेवाडी नाका येथे बुधवारी सायंकाळी ठीक सात वाजता सकळ हिंदू समाज कोलाड पंचक्रोशीतर्फे पाकिस्तानवर जो सिंदूर ऑपरेशन करण्यात आला आहे त्याचा आंबेवाडी नाका द ग तटकरे चौकात विजय साजरा करण्यात आला. यावेळी फटाके वाजवून त्याची आतिषबाजी तसेच गोड वाटून आनंद उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सेनेने पाकिस्तानला चोख उत्तर दिले तर पाकिस्तानचा अधिक निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सेनेने पाकिस्तानला दिलेले चोख उत्तर म्हणून देशाच्या सैन्य दलाचा अभिमान म्हणून तसेच पाकिस्तानचे नक्षल दहशतवाद्याचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. या प्रित्यर्थ हा आनंदोत्सव आणि जल्लोष कोलाड सकळ हिंदू समाज आणि कोलाड आंबेवाडी पंचक्रोशीतील नागरिकांनी एकमेकांना पेढे वाटून करण्यात आला. यावेळी कोलाड परिसरातील असंख्य नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खरं तर असे म्हटलं जातं, देश से है प्यार तो हर वक्त ये कहना चाहिए, देश से है प्यार तो हर वक्त ये कहना चाहिए, मैं रहू या ना रहू भारत ये रहना चाहिए. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहायला गेलो, साडेतीनशे वर्षापूर्वी देखील छत्रपती शिवरायांनी हे सांगितलं होतं की आमच्या वाटेवरती येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवरती जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवरती परतत नाही. हा आमचा इतिहास आहे आणि भारतीय जवानांनी तोच इतिहास काल पुन्हा एकदा दाखवून दिला आणि याच गोष्टीचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. परंतु एक गोष्ट विसरून चालणार नाही आहेत. आपण आपल्याकडे नेहमीच म्हणतो, हिंदू मुस्लिम ईद शिकाई हम सब हे भाई भाई. परंतु पेलगामचा अटॅक जर आपण बारकाईने अभ्यासला ना, तर धर्म विचारून मारले गेले आणि खऱ्या अर्थानं धर्म विचारून मारत असताना कुठेतरी आपणही दखल घेणं गरजेचं आहे की धर्म किती महत्वाचा आहे. आणि म्हणूनच धर्माचं रक्षण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण आपल्या इथं जातीनं उभं राहिलं पाहिजे, हेच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपली रजा घेतो. Thank you.
तर म्हणून भारताच्या लष्कर आणि भारतीय पंतप्रधान आणि त्यांचे संरक्षण मंत्र्यांनी काल रात्री एक वाजता अटॅक करून गेली तेवीस मिनिटांमध्ये नऊ अतिरेकी स्थानं उद्ध्वस्त केली.
असणारी जनतेने स्थान.
त्याचा हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. जय शिवराय.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.